सीएसआर निधी वरणगाव शहराला, सीएसआर निधी वरणगाव शहराला, वरणगाव शहराला सीएसआर निधी, वरणगाव शहराला सीएसआर निधी, वरणगाव शहराला सीएसआर निधी. अरे, राजकीय दबावातून वरणगाव शहराला सीएसआर निधी न देणारा प्रशासनाचा. वरणगाव शहराला सीएसआर निधी. अरे, निधी आमच्या हक्काचा, निधी आमच्या हक्काचा. वरणगाव शहराला वरणगाव शहरावर सीएसआरच्या बाबतीत अन्याय करणाऱ्या दीपनगर प्रशासनाचा. वरणगाव शहराला सीएसआरचा निधी मंजूर करावा या मागणीसाठी आम्ही सर्व पदाधिकारी इथे माननीय मुख्य अभियंता चव्हाण साहेब यांना इथे भेटण्यासाठी इथे आले आणि आम्ही मागणी केली आहे की जो निधी तुम्ही इतर गावांना दिला त्या निधीच्या टेंडरबरोबरच या वरणगाव शहराचं टेंडर हे काढलं जावं, अशा प्रकारची विनंती केली आहे. लोकसंख्येच्या आधारावर जर कधी एखाद्या गावाला जर कधी तुम्ही सव्वा कोटीचा कम्युनिटी हॉल देता, त्याचा आनंद आहे, दुःख नाही आहे. पण त्याच लोकसंख्येच्या आधारावर इथे वरणगाव शहराला दोन कोटीच्या वरती जे आहे तो निधी त्या माध्यमातून मिळावा, अशा प्रकारची मागणी आज आम्ही मुख्य अभियंता यांना इथे केली आहे. आणि यांनी जर कधी आज जर कधी या निविदेमध्ये जर कधी यांनी जर कधी नाही घेतलं वरणगाव शहर, तर आम्ही एक सुद्धा राखेचा वाहन वरणगाव शहरातून जाऊ देणार नाही आहे, अशा प्रकारचा इशारा आजच्या बैठकीदरम्यान मुख्य अभियंता यांनी इथे दिलेला आहे. तालुक्याचे आमदार आदरणीय संजय सावकारे साहेब, आदरणीय ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ महाजन यांनी अशा प्रकारच्या सूचना मुख्य अभियंता चव्हाण साहेब व प्रशासनाला इथे दिल्या आहे की वरणगाव शहराला तो न्याय जो न्याय दुसऱ्याला देताय तोच न्याय वरणगावला त्या माध्यमातून द्यावा. यासाठी आम्ही आजची बैठक झाली आहे. आठ दिवसाची त्यांना मुदत दिली आहे. जे आम्ही कामं सुचवले आहे त्या सर्व निवेदेमध्ये ते कामं त्या माध्यमातून हिच्यामध्ये घेण्यात यावं, अशा प्रकारची मागणी त्या माध्यमातून हिच्यामध्ये मुख्य अभियंत्यांना इथे केली आहे आणि त्यांनी सकारात्मकता इथे दाखवली आहे. त्यांनी जर कधी आता अधिकाऱ्याचं काम असं असते, जेव लबाडाचं आमंत्रण जेवल्यावर खरं असं म्हटलं जाते, त्याकरता अधिकाऱ्यांनी जर कधी आठ दिवस जर कधी हे जर कधी आमचं सकारात्मक जर कधी मागणी जर कधी नाही घेतली तर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन त्या माध्यमातून करू. एक आंदोलन करणं हे आमचा म्हणजे संकल्प आहे किंवा ध्येय असं नाही आहे, पण वरणगाव शहरावर जो अन्याय दीपनगर वीज निर्मिती केंद्राच्या माध्यमातून प्रदूषणाच्या माध्यमातून पश्चिमेकडून हवेच्या द्वारे राख उडत वरणगाव शहरावर येते. अनेक लोकांना श्वनाचे आजार झाले, अनेकांना दमा झालाय, बीपी झालाय, टीबी झाले आहे, अशा आजारांना लोक हैराण झाले आहे. उष्णतेमध्ये उन्हाळ्यात मोठी उष्णता हवेद्वारे वरणगावावर तिच्यामध्ये तिच्यावर मारा येतो, तिच्यावर मोठ्या प्रमाणात येते पश्चिमेच्या हवेद्वारे. हा अन्याय आम्ही सहन करायचा आणि निधी देताना तुम्ही दुसऱ्या सव्वा सव्वा कोटीचे निधी देता आणि ज्या खऱ्या अर्थात ज्या वरणगावावर प्रदूषण होते, विल्हाळा गावातून वाहनाच्या द्वारे काढलेलं प्रदूषण होते, तिच्यातनं उडणारी राख जे आहे ते वरणगाव शहरावर पुरे लोकांच्या ताटामध्ये अन्नापर्यंत जाऊन पोहोचते, याही अन्याय सहन करून घेता का? आणि वरणगाव शहरातल्या सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला का मिळाला पाहिजे सहाशे साठ मध्ये, अशा प्रकारची मागणी घेऊन आज आम्ही इथे मुख्य अभियंता हिच्यात आलो होतो. त्यांनी सकारात्मकता त्या माध्यमातून तिच्यात दर्शवली आणि एक चांगल्या प्रकारचा निर्णय हा घेण्याचं इथे सांगितलं आहे. माननीय गिरीश भाऊंशी बोलणं झालं आहे, आमदार साहेबांशी, सावकारे साहेबांशी बोलणं झालं आहे. त्याप्रमाणे आम्ही यांना शांततेत आज निवेदन दिलं आहे. त्या प- सर्व प्र- पहिले त्यांनी आम्हाला आतमध्ये येऊ दिलं नव्हतं, तर तिथे आम्ही आंदोलन केलं. त्यावेळेस सर्वच्या सर्व पदाधिकारी आज सन्मानानं हे अ, त्यांनी मुख्य अभियंत्याने इथे बोलवले आणि त्या आमच्या मागण्या मा- ऐकून घेतल्या आणि सकारात्मक दाखवली आहे. आठ दिवस आम्ही वाट पाहू. जर या टेंडरमध्ये जर कधी वरणगाव शहरावर जर कधी कोणी अन्याय करण्याचा प्रयत्न केला आहे पहिले आणि आता जर कधी करण्याचा प्रयत्न जर कधी प्रशासनाने केला तर आम्ही त्या माध्यमातून सोडणार नाही. या संदर्भात आमदार साहेबांनी वरणगाव हे सी एस आरमध्ये घ्यावं अशा प्रकारच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहे. त्याकरता यांनी आमदार साहेबांची मागणी मा- लक्षात घ्यावी आणि आमचीही घ्यावी अशा प्रकारची विनंती त्या माध्यमातून याच्यामध्ये करतो. वीस तारखेला इथे एक आंदोलन झालं होतं खडसे परिवाराचं. त्या आंदोलनामध्ये वरणगावचा उल्लेख केला गेला नाही, सी एस आर निधी घेण्यात यावा याचाही आम्हाला त्या माध्यमातून दुःख इथे वाटलं की वरणगाव का नाही आहे. वरणगाव आज साठ हजार लोकसंख्येचं गाव आहे. या लोकसंख्येच्या हिच्यामध्ये त्या वीस तारखेला झालेल्या आंदोलनामध्ये हिच्यात वरणगावचं नाव घेतलं नाही याचं दुःख वाटलं. म्हणून आज आम्ही सर्व सर्व कार्यकर्ते हिच्या माध्यमातून आले. हा अन्याय की विल्हाळ्याला तुम्ही दिला पाहिजे, पंचवीस टक्के निधी विल्हाळ्याला एकट्याच विल्हाळ्याला दिला पाहिजे, पण त्याबरोबर वरणगाव सुद्धा त्या माध्यमातून दिला पाहिजे ना, अशी सुद्धा मागणी त्यावेळेस ते आंदोलन करताना जर कधी केली असती तर आम्हालाही वरणगावकरांना न्याय दिला असं वाटलं असतं. जशी आमदार साव संजय सावकारे साहेबांनी मागणी केली की वरणगावला निधी द्या, गिरीश भाऊंनी सूचना केल्या, तशी जर कधी त्या वीस तारखेच्या ते- तुतारीवाल्याच्या तुतारीवाल्यांकडून जर कधी अशी वरणगावचा उल्लेख जर कधी झाला असता तर आज आम्हाला इथे जे आज इथे आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून याच्यामध्ये आले ती वेळ आली नसती. परंतु नाही, स्वतः पहिले आपलं करून घ्यायचं, नंतर मग काय ते काही काही नाही त्याचं कसं राहते बा आपलं झाकावं आणि दुसऱ्याचं वाकून पाहावं, अशा प्रकारचा जो प्रकार जो झाला आहे तो अत्यंत चुकीचा आहे. त्यासाठी हे जे आहे आजचं आम्ही हे आंदोलन त्या माध्यमातून आजपासून सुरुवात केलेली आहे.